आज मतमोजणीचा दिवस आहे. सकाळीच ब वर्गातून माननीय अजितदादा पवार यांचा विजय झालेला आहे. 91 मतांनी ते विजयी झालेले आहेत. आता नुकत्याच हाती आलेल्या अपडेटनुसार अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून नीलकंठेश्वर पॅनल 110 मतांनी आघाडीवर असल्याचं वृत्त आहे. 1000 मतं आतापर्यंत मोजून झालेली आहेत. सांगवी, पणदरे, माळेगाव गटातून झालेल्या मोजणीमध्ये नीलकंठेश्वर पॅनल 110 मतांनी आघाडीवर असल्याचं वृत्त आहे. यामध्ये पणदरे, सांगवी गटातून नीलकंठेश्वर पॅनल आघाडीवर असल्याचं वृत्त आलेलं आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत या ठिकाणी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या मतमोजणीचा कार्यक्रम सुरू आहे. बारामती तहसील कार्यालयामध्ये सुरू असलेल्या मतमोजणीमध्ये सकाळीच राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे 91 मतांनी विजयी झालेले आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी 10 मतावरच समाधानी मानावं लागलंय. भालचंद्र देवकाते यांना 10 मतावरती समाधान मानावं लागलेलं आहे. आणि आताच नुकत्याच हाती आलेल्या वृत्तानुसार नीलकंठेश्वर पॅनल अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून पुढे असल्याचं वृत्त आहे. 110 मतांनी, 1000 पैकी 110 मतांनी नीलकंठेश्वर पॅनल पुढे असल्याचं वृत्त आहे. नुकत्याच झालेल्या हाती आलेल्या वृत्तानुसार 1000 मतांच्या मोजणीपाठी 110 मतांनी नीलकंठेश्वर पॅनल पुढे असल्याचं वृत्त समोर आले. माळेगाव, सांगवी, पणदरे गटातून नीलकंठेश्वर पॅनलला अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून लीड मिळाल्याचं वृत्त समोर येत आहे. त्यामुळं नेमकं काय घडतंय अवचितच ठरणार आहे. सकाळपासून सुरुवातीलाच राज्याचे उपमुख्यमंत्री अन्य अजितदादा पवार यांचा विजयाची घोषणा झाली. 91 मतांनी ते विजयी झालेले आहेत. त्यांना 101 पैकी 91 मते मिळाली, तर विरोधी भालचंद्र देवकाते यांना 10 मतावरती समाधान मानावं लागलं होतं. आणि आता हाती आलेल्या वृत्तानुसार, विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 110 मतांनी नीलकंठेश्वर पॅनल अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून वर आहे. पाहत रहा DBZ live झटका ताज्या अपडेटसाठी.
सर्व.